हमासच्या राजकीय नेतृत्वाला मारल्यानंतर इस्रायलने काही तासामध्येच हिजबुल्लाचे जे मिलिटरी चीफ होते त्यांना ठार मारलं लेबनॉनच्यामध्ये. यामुळे दोन मोठ्या शत्रूंना मारण्यामध्ये इस्रायलला यश मिळालं आहे. हे त्यांच्या इंटेलिजन्सचं एक मोठं सक्सेस मानायला काही हरकत नाही. परंतु यामुळे मात्र आता जे टेन्शन आहे ते प्रचंड वाढलेलं आहे. एक तर इस्रायल आणि इराणमध्ये, कारण इराणच्या आत तेहरानमध्ये या हे जे हमासचे चीफ आहेत त्यांना मारण्यात आलं होतं. त्यामुळे अर्थातच तेहरानला लाग राग आलेला आहे आणि तेहरान काहीतरी आक्रमक कृत्य करेल अशी एक असं अनेकांना वाटतं. दुसरं, हिजबुल्लाच्या चीफला जे मारण्यात आलं लेबनॉनमध्ये, त्यामुळे सुद्धा हिजबुल्ला आता लढाईमध्ये जास्त मोठ्या प्रमाणात भाग घेईल असं वाटायला लागलं आहे. आणि लक्षात असावं की हिजबुल्ला जो आहे तो एक अतिशय प्रचंड ताकदवान असा मिलिशिया आहे, म्हणजे ते ऑलमोस्ट एक सैन्य आहे. त्यांच्याकडे सगळ्या प्रकारची शस्त्र आहेत, मिसाईल्स असो की इतर आधुनिक शस्त्र असो. म्हणजे ते दहशतवादी गट कमी आहे आणि एक प्रॉपर सैन्य मोठं आहे, त्यांची ताकदही भरपूर आहे. तर त्याच्यामुळे जर आता सध्या इस्रायलचं हमासच्या विरुद्ध युद्ध सुरू आहे, त्यानंतर हिजबुल्लाशी युद्ध सुरू होईल, त्यानंतर इराणशी सुद्धा युद्ध सुरू होईल. त्यामुळे परिस्थिती अत्यंत धोकेदायक बनते आहे. आणि मला वाटतं जगाने, खास तर अमेरिकेने हे युद्ध थांबवण्याकरता प्रयत्न करावा, कारण हिंसाचार हा फारच येणाऱ्या काळामध्ये वाढेल.